श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बावीस तारखेला म्हणजे बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरुवारी गुरुपुष्यामृत योग हा आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला एक नारळाचा उपाय करायचा आहे, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरुवारी गुरुपुष्यामृत योग हा आलेला आहे. तर हा सकाळी सात वाजून पाच मिनिटापासून सुरू होणार आहे तर संध्याकाळी चार वाज चार वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत राहणार आहे. तर ही सेवा आहे, हा उपाय आहे, तर पूर्ण दिवसभर तुम्ही कधीही करू शकता, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरुवारी गुरुपुष्यामृत योग हा आलेला आहे. तर याचा मुहूर्त सकाळी सात वाजून पाच मिनिटापासून तर संध्याकाळी चार वाजून बेचाळीस पर्यंत आहे. म्हणजे ही सेवा, हा उपाय तुम्हाला करायचा आहे तर पूर्ण दिवसभर तुम्ही कधीही करू शकता, सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. पुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्य अमृत योग आणि गुरुपुष्य अमृत योग नावाने ओळखला जातो. म्हणजे यामध्ये शुभ कार्ये, गुंतवणूक, व्यवसाय आणि खरेदीसाठी हा योग विशेष आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. इतका महत्त्वाचा हा गुरुपुष्यामृत योग आहे. बघा, वर्षभरात अनेक योग आणि तिथी येतात जे शुभ असतात. यापैकी एक शुभ योग म्हणजे गुरुपुष्यामृत योग. म्हणजे या योगाचे विशेष महत्त्व आहे. या योग मध्ये शुभ कार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सोने, नवीन घर खरेदी करण्यासाठी शुभ मानले गेले आहे. तसेच या दिवशी सोने खरेदी करणे विशेष मानले आहे, कारण जर या दिवशी आपण सोने खरेदी केले तर त्याच्यामध्ये वाढ होते असे देखील मा मान्यता आहे. तसेच आपण या दिवशी हत्ती म्हणजे पितळेचा हत्ती देखील खरेदी करू शकतो किंवा दक्षिणावर्ती शंख, त्याचप्रमाणे चांदीचे जर वस्तू असतील तर त्या देखील आपण खरेदी करायचे आहेत, कारण हे खूप शुभ मानले गेले आहे. यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होत असते, म्हणून या योगावरती काही विशिष्ट वस्तू देखील आपण खरेदी करायच्या आहेत. या गुरुपुष्यामृत योगावरती काही उपाय जर आपण केले तर आपल्या कष्टांसोबत आपल्याला नशिबाची साथ देखील मिळत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला एकाक्षी नारळ लागणार आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये कधी कधी पाहत असतो की पैसा हा येत असतो परंतु तो टिकत नाही किंवा आपल्याकडे सतत पैशाची चणचण भासत असते. आपल्यावर भरपूर प्रमाणात कर्ज देखील झालेला असतो, कारण पैसा हा टिकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कर्ज हे काढावे लागत असते. परंतु त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे आपले जे काही कर्ज आहे तर ते दूर होण्यास खूप मदत होईल. लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये स्थिर राहील. तसेच नवरा बायकोचं पटत नसेल, त्याचप्रमाणे ज्या काही तुमच्या आर्थिक समस्या अडचणी ह्या दूर होण्यास खूप मदत होणार आहे. तर खूप असा प्रभावी हा उपाय आहे. तर त्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे, म्हणजे एकाक्षी नारळ आपल्याला लागणार आहे. एकाक्षी नारळ म्हणजे काय, तर त्याला एक डोळा असतो असा नारळ आपल्याला आणायचा आहे. तुम्हाला कोणत्याही किराणा शॉपमध्ये सहज मिळून जाईल. तुम्ही त्यांना सांगितलं का आम्हाला एकाक्षी नारळ पाहिजे तर ते शोधून तुम्हाला एकाक्षी नारळ देतील. असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये एकाक्षी नारळाची पूजा केली जाते आणि मंत्राने सिद्ध केले जाते त्या घरामध्ये सुख समृद्धी तसेच नवरा बायकोचं प्रेम हे वाढत असतं. जर त्यांचं पटत नसेल तर त्यांच्यामध्ये प्रेम भावना ही निर्माण होत असते. इतका प्रभावी हा एकाक्षी नारळ आहे, तर तो अवश्य आपल्या घरामध्ये आणायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला काही सेवा काही उपाय करायचे आहेत. अत्यंत दुर्मिळ हे एकाक्षी नारळ आहे. हे देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले आहे. त्यांच्याकडे हा नारळ आहे तर त्यांना आर्थिक समस्या हे कधीच उद्भवत नाहीत. तसेच तुम्हाला कर्जमुक्तीतून बाहेर पडायचं असेल, तसेच नवरा बायकोचं पटत नसेल तर हा उपाय हा तुम्ही अवश्य करायचा आहे. तर gurupushamrut योग, तर या योगावरती आपण सकाळी सर्व पूजा वगैरे केलेली असेलच. म्हणजे बघा या दिवशी आपल्याला आपला जो उंबरठा आहे तर ते त्याला देखील आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि तिथे हळद कुंकू अक्षता व्हायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत आणि आपल्या दरवाजाच्या दोन्ही साईडला आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. जर तुमचा उंबरठा हा मार्बलचा असेल तर तुम्हाला हळदीच्या दोन दोन रेषा दोन्ही साईडला काढायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला आपला किचन आहे तर तो देखील स्वच्छ घासून पुसून ठेवायचा आहे. तसेच आपली तुळस आहे तर तुळशी मातेसमोर देखील तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे आणि तुळशी मातेसमोर तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तसेच तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि धूप दीप दाखवायचा आहे. आणि मग तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो नारळ तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यापूर्वी तुम्हाला तुमच्या तुमच्याकडे जर चौरंग असेल तर त्या चौरंगावरती तुम्हाला लाल किंवा पिवळा कापड हे अंतरायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हा नारळ आहे तर तो तिथे तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्या नारळाला लक्ष्मी स्वरूप समजून आपल्याला त्या नारळाची पूजा करायची आहे, म्हणजे पंचोपचाराने पूजा करायची आहे. प्रथम आपल्याला त्या नारळाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि मग आपल्याला या नारळावरती काही सेवा करायच्या आहेत आणि या नारळाला आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायचं आहे. आणि बघा, या नारळाला आपल्याला सिद्ध करण्यासाठी एक मंत्राचं पठण आपल्याला करायचं आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्रीम क्लीम दारिद्र्य विनाशिनी धनधान्य समृद्धी देही देही नम. तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचा आहे. जपमाळ घ्या, जपमाळेवरती देखील तुम्ही हा मंत्र पठण करू शकता किंवा बोटाने मोजून तुम्ही हा मंत्र पठण करू शकता. जर तुम्हाला हा मंत्र एकशे आठ वेळा पठण करणे शक्य नसेल तर मग तुम्ही अकरा वेळा किंवा एकवीस वेळा हा मंत्र पठण करू शकता. परंतु अवश्यच तुम्हाला हा मंत्र आहे तर तो पठण करायचा आहे आणि तो नारळ आहे तर तो आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कारण गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही जर या मंत्राचं पठण केलं तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी दारिद्र्य हे देखील दूर होईल आणि घरामध्ये धनधान्याची कमतरता ही कधीही तुम्हाला भासणार नाही. आणि मग या मंत्राचं पठण केल्यानंतर तुम्हाला चमत्कारिक कनकधारा स्तोत्र याचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे. तर हे तुम्हाला एक वेळा करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला लक्ष्मी स्तोत्र हे देखील एक वेळा पठण करायचं आहे. तर ह्या नारळावरती तुम्हाला ह्या तीन सेवा आहेत तर त्या आवर्जून पठण करायच्या आहेत. जर तुम्हाला पठण करता येत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. तुम्ही मोबाईलवरती लावायचं आहे, यूट्यूबवरती लावायचं आहे आणि तुम्ही श्रवण देखील करू शकता किंवा पठण देखील करू शकता. तुम्हाला जे जमेल ते तुम्हाला अवश्य करायचं आहे, कारण या नारळाला आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायचं आहे, म्हणून हे सर्व आपल्याला अवश्य करायचं आहे. तर बघा, आपण जो नारळ ज्या लाल कपड्यावरती ठेवलेला आहे तर तो तुम्हाला पूर्ण दिवसभर तिथेच ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही जर ही पूजा सकाळी करणार असाल तर पूर्ण दिवसभर तो, तो नारळ तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे, कारण gurupushamrut योग हा पूर्ण दिवसभर आहे, त्यामुळे आपल्याला तो नारळ तिथे तसाच ठेवायचा आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो जो आपण लाल कपडा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये तो नारळ असा आपल्याला बांधायचा आहे आणि मग तो आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तर असं देखील मान्यता आहे की ज्याच्या घरामध्ये एकाक्षी नारळ आहे तर त्याच्या घरामध्ये सुख संपत्ती ऐश्वर हे कायम टिकून राहत असतं. असं म्हणतात की एकाक्षी नारळ हा लक्ष्मी मातेसमोर देऊन विधिवत पूजा करून जी व्यक्ती आपल्या घरामध्ये ठेवत असते तर त्याच्या घरामध्ये त्याला सर्व सुखे समृद्धी आणि कुबेराचा खजिना त्याच्या घरामध्ये नेहमी भरलेला राहतो. तसेच तुम्हाला आर्थिक समस्या असतील तर तुम्ही हा एकाक्षी नारळ आहे तर तो तुमच्या तिजोरीमध्ये अवश्य ठेवा. तसेच व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही हा एकाक्षी नारळ ठेवल्याने त्याची रोजच्या रोज पूजा केल्याने तुमच्या कामामध्ये तुमच्या व्यवसायामध्ये आर्थिक लाभ हा होत असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील हा एकाक्षी नारळ आहे तर तो आवर्जून ठेवायचा आहे, कारण यामुळे तुमच्या करिअरमध्ये ज्या काही अडचणी येत असतील तर त्या देखील दूर होतील. जे काही तुमची इच्छा मनोकामना आहे, घरामध्ये सुख समृद्धी, तसेच जर नवरा बायकोचं पटत नसेल तर त्यांच्यामध्ये देखील प्रेम भावना ही निर्माण होईल.
व ज्या काही तुमच्या आर्थिक समस्या आहेत, पैशाची चणचण आहे तर ती देखील दूर होईल. तर याच्यानंतर काय करायचं आहे की हा जो नारळ आहे तर हा नारळ तुम्ही पुढच्या वेळेस जेव्हा gurupushamrut योग येईल त्यावेळेस तुम्हाला हा नारळ काढायचा आहे आणि त्याच्यावरती ही जी सेवा हा उपाय आपण सांगितलेला आहे तर अशा प्रकारे त्याला अभिमंत्रित करायचा आहे आणि पुन्हा आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तर यामुळे घरामध्ये कायम धनलक्ष्मी ही टिकून राहील, लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये स्थिर राहील, आपल्या आर्थिक समस्या ह्या लवकरात लवकर दूर होतील. इतका प्रभावी असा हा उपाय आहे, तर तुम्ही आवर्जून हा उपाय करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.